मी आज तुमच्या पुढे भारताच्या संविधानाची प्रास्ताविका हा एकपात्री प्रयोग सादर करीत आहे. अहो, ओळखलं का मला? काय ओळखणार म्हणा, माझ्याबद्दल सगळीकडे उदासीनताच पसरलेली दिसून येते. माझ्यामध्ये असलेले शब्द ते तुम तुमच्या मेंदूला नक्कीच अवजड वाटत असतील, कठीण वाटत असतील, नाही का? पण असं नाही बरं का. जर तुम्ही मला समजावून घेतलात ना तर त्याची जडणघडण त्या संविधानाचं तुम्हाला उलगडत जाईल. म्हणून हे कठीण नाहीये बरं का. जर तुम्हाला राष्ट्रभक्ती समजून घ्यायची असेल ना तर माझा अभ्यास तुम्हाला करावाच लागेल. अहो, तुम्ही मला रोज शाळेमध्ये वाचता, ऑफिसमध्ये बघता, आता तरी ओळखला का बरं? मी आहे भारताच्या संविधानाची प्रास्ताविका. मग भारताचं हे संविधान म्हणजे तरी नेमकं काय? गोंधळलात ना? गोंधळू नका बरं का. संविधान हे एक सुंदर अशी रचना आहे ज्याने आपल्याला फुलण्याचा सुंदर असा अधिकार दिला आहे, हक्क दिलेला आहे. आणि संविधान हा मूलतः भारताचा एक सर्वोच्च असा लिखित कायदा आहे. ह्या कायद्यानेच आपल्याला आपल्या संविधानाने भरभक्कम असा देशाला अधिकार दिलेला आहे की ज्या अधिकारावर आपला हा भारत देश प्रगती करतो आहे. आणि त्या संविधानाची प्रास्ताविका म्हणजेच पहिलं पान म्हणजेच मी होय. आता तरी समजलं ना? मग या संविधानाला, संविधानाच्या प्रास्ताविकेला सरनामा, उद्देशिका असे अनेक शब्द आहेत. मैत्रिणींनो, हे संविधान रचताना आपल्या घटनाकारांनी प्रचंड अभ्यास केलेला आहे आणि प्रचंड अभ्यास करूनच आज जे आपण संविधान बघतोय त्याची रचना झालेली आहे. आम्ही भारताचे लोक हा प्रचंड अभ्यास केल्यानंतर मैत्रिणींनो, हे जे संविधान आहे आम्ही भारताचे लोक पासून अर्पण करीत आहोत इथपर्यंत तुम्हाला मैत्रिणींनो अनेक त्यामध्ये ओळी जरी दिसत असल्या ना तरी ते एकच वाक्य आहे. माहिती तुम्हाला त्यामध्ये किती शब्द आहेत? त्यामध्ये एकूण चौऱ्याहत्तर शब्द आहेत आणि फक्त एकाच वाक्याची बनली आहे बरं का मी. मुलींनो, तुम्ही चाचा नेहरू हे नाव ऐकलं का? ऐकलं ना? मग स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंनी तेरा डिसेंबर एकोणीसशे छेचाळीस ला आपल्या संविधानाच्या संविधानाचे स्वरूप जनतेसमोर मांडले, संविधान सभा घेतली आणि तेरा डिसेंबर एकोणवीसशे सत्ते चौपन्न बावीस जानेवारी एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी या संविधानाला मान्यता मिळाली आणि तेव्हा डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती होते. हे या समितीचे अध्यक्ष होते आणि मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मग यांच्या यांच्याबद्दल मी काय बोलणार म्हणा, यांचं तर नावच केवळ पुरेसं आहे. ह्या संविधानाची गुंफण आपल्या मूलभूत मौलिक अशा सिद्धांतांवर झालेली आहे. मग हे मूलभूत किंवा मौलिक सिद्धांत तरी कोणते? व्यक्तीला केंद्रस्थानी मानून आपल्याला या संविधानाने काही अधिकार, हक्क आणि कर्तव्य दिलेले आहेत आणि कोणीही कोणाचंही स्वातंत्र्य हिरावल्या जाऊ नये, कोणाच्याही बाबतीत संकुचितपणा, कोणत्याही अधिकाराबद्दल, हक्काबद्दल, कोणत्याही व्यक्तीबद्दल संकुचितपणा येऊ नये, ही काळजी आपल्या संविधानामध्ये घेतलेली आहे. आणि अशा या शाश्वत मूल्यांवर आपलं संविधान भक्कमरित्या आधारलेलं आहे. मग हे संविधान तयार करण्याकरता दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागलेले आहेत. मग एखादं पुस्तक तयार झाल्यानंतर ते कोणाला अर्पण केलं जावं हा विचार जेव्हा पुढे येतो, त्याचप्रमाणे आपल्या संविधान पूर्ण झाल्यानंतर, रचून पूर्ण झाल्यानंतर ते कोणाला अर्पण करावं हा प्रश्न सगळ्यांपुढे पडला. मग हे संविधान बघा, ज्या संविधानाने आपल्या भारत देशातील ह्या जनतेला मालक बनविला आहे त्या व्यक्तींना म्हणजे ह्या जनतेला हे संविधान अर्पण करायचे ठरले. मग कोणाला अर्पण करण्यात आलं ते? आपल्या सगळ्यांना. हे झाले सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपल्या जनतेला हे अर्पण करण्यात आले. हे संविधान का बरं जनतेला अर्पण केले असेल? यामध्ये आपल्या भारतामध्ये पूर्वी विविध जातीचे, धर्माचे, पंथाचे, वर्णाचे लोक राहत होते. यांच्यामध्ये एक मीपणा होता आणि हा मीपणा घालवून, मीपणा वगळून आम्ही भारताचे लोक ही सुरुवात आपल्याला संविधानामध्ये झालेली दिसते. एवढी संविधानामध्ये आपल्याला ताकद दिलेली आहे. मग ह्या संविधानामध्ये बघा अनेक असे शब्द आहेत की जे आपल्याला जड वाटतात, कठीण वाटतात, परंतु त्यांचं महत्व आणि गरज तेवढीच आहे बरं का आपल्याला, ते आपण समजून घेतले पाहिजे. मग सर्वात पहिला आपला यामध्ये आलेला शब्द आहे तो म्हणजे सार्वभौम. मग मैत्रिणींनो, सार्वभौम म्हणजे तरी काय?
सार्वभौम म्हणजे आपल्या देशातील निर्णय आपल्या देशातील लोकच घेणार, यामध्ये कुठलाही बाहेरचा देश लुडबुड करणार नाही. जसं बघा, आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये काही झालं तर यामध्ये निर्णय कोण घेतात हो? आपल्या घरचेच लोक घेतात ना, बाहेरचे येतात का घ्यायला? नाही ना. तसंच असतं सार्वभौम म्हणजे. दुसरा यामध्ये शब्द आहे समाजवादी. मग समाजवादी म्हणजे नेमकं काय? समाजवादी म्हणजे बहुजन हिताय बहुजन सुखाय. मग बहुजन हिताय बहुजन सुखाय म्हणजे काय? हा बघा, सूर्यप्रकाश देतो, हा वारा वाहतो आणि नद्या सुद्धा वाहतात. मग हे सगळं कोणासाठी? तुमच्या सर्वांसाठी, आपल्या सगळ्यांसाठी. यामध्ये कुठलाही भेद केला जाऊ नये आणि शोषण मुक्त समाजाची रचना व्हावी, हे आहे समाजवादाचं ध्येय. पुढला शब्द आहे मैत्रिणींनो यामध्ये धर्मनिरपेक्षता. तुम्ही सांगा हो, धर्मनिरपेक्ष म्हणजे काय? काय म्हणाला? सर्वधर्म समभाव. तुम्ही सांगा हो, काय निधर्मी? नाही. फक्त एवढाच थेट अर्थ धरून चालणार नाही बरं आपल्याला. तर धर्मनिरपेक्षता म्हणजे काय? आपल्या देशामध्ये जो आपला देश चालू आहे ह्या शासन प्रणालीमध्ये जे काही न्याय प्रणाली चालते त्यामध्ये आपल्या देशामध्ये धर्माला कुठलंही स्थान नाही. यामध्ये सगळे धर्म, बौद्ध धर्म असेल, शीख धर्म असेल, हिंदू धर्म असेल, सगळ्या धर्मांना समान स्थान आहे. हे न्याय देताना न्याय प्रणालीमध्ये कुठलाही धर्म आड येणार नाही. पण व्यक्तिगत पातळीवर मैत्रिणींनो आपल्याला आपल्या धर्माची उपासना करण्याचं स्वातंत्र्य मात्र मिळालं आहे बरं का. मग आपण आपली पूजा अर्चा असेल, आपल्या धर्माचं जे काही असेल ते करू शकतो. मग हे जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे ते कोणी दिलं हो आपल्याला? हे दिलं आपल्या लोकशाहीने. ते स्वातंत्र्य जोपासणं हे आपल्याला आपल्या लोकशाहीने दिलंय. मग लोकशाही म्हणजे काय हो? लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांकडून लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. व्याख्या शिकला आहात तुम्ही? ही अब्राहिम लिंकनची व्याख्या आपण शिकलेलो आहोत. आठवतं का तुम्हाला?